नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शनिवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत ओझर्डे गाव, तालुका मावळ या ठिकाणी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास टोळक्याकडून दहशत पसरवत फिर्यादीचा चुलता व भाऊ यांस मारहाण केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी केतन दामू ओझरकर वय वर्ष एकोणतीस, कुणाल शहाजी ओझरकर वय वर्ष अठरा, प्रदीप रामचंद्र कोंडे वय वर्ष बत्तीस, कुणाल रामचंद्र पोळ वय वर्ष वीस, सर्वजण राहणार ओझर्डे यांनी फिर्यादी अभिषेक श्याम गायकवाड वय वर्ष सव्वीस राहणार ओझर्डे हे त्यांचा भाऊ व भाचा यांच्यासोबत चारचाकीमधून मित्रास घेण्यासाठी जात असताना आरोपींनी जुन्या किरकोळ वादातून ओझर्डे येथील भैरवनाथ मंदिराजवळ फिर्यादी यांची गाडी अडवून त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यांची शिवीगाळ व दमदाटी ऐकून फिर्यादी यांचे चुलते आकाश दामू गायकवाड व भाऊ अविनाश गायकवाड हे भांडण सोडवण्याकरिता आले असता आरोपींनी दगडविटांनी मारहाण करून आकाश यास गंभीर जखमी तर अविनाश यास किरकोळ जखमी केले. फिर्यादी पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी आले असता आरोपी केतन ओझरकर हा फिर्यादी यांच्या घरी कोयता घेऊन गेला व घरच्यांना तुम्हाला बघून घेतो अशी धमकी दिली आहे. म्हणून तळेगाव दाभाडे पोलिसांनी या चारही आरोपींना अटक करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक खामगळ पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.